नमस्कार फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय संविधानातील अनुच्छेद 35, आर्टिकल 35 या कलमाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. ह्या कलमामध्ये, ह्या आर्टिकल 35मध्ये कोणकोणत्या कोणत्या तरतुदी केल्या आहेत, त्या तरतुदींचा विचारच आज आपण अभ्यास करणार आहोत, समजून घेणार आहोत त्या तरतुदी. अनुच्छेद 35मधील तरतुदी आज आपण समजून घेणार आहोत. तर भारतीय संविधान अनुच्छेद 35 कलम 35 मूलभूत हक्क अंमलात आणण्यासाठी संसदेला विशेष अधिकार आहेत. काय दिलेलं आहे, तरतूद काय केलेली आहे ह्या कलमामध्ये? तर जे नागरिकांचे मूलभूत हक्क आहेत ते अंमलात आणण्यासाठी संसदेला विशेष अधिकार देण्याचं काम हे अनुच्छेद 35 कलम 35 करतं. ओके, तर संकल्पना काय करता येईल ह्या कलमाची? तर अनुच्छेद 35 हा मूलभूत हक्क प्रभावीपणे अंमलात आणण्यासाठी संसदेला दिलेला विशेष अधिकार आहे. अनुच्छेद 35 काय आहे? हा नागरिकांचे जे मूलभूत हक्क आहेत ते प्रभावीपणे अंमलात आणण्यासाठी संसदेला दिलेला हा एक विशेष अधिकार आहे. या अनुच्छेदामुळे फक्त संसदेलाच काही विशिष्ट विषयांवर कायदे करण्याचा अधिकार मिळतो, राज्य विधानमंडळाला नाही. तर काय करतं हे अनुच्छेद 35? ते ह्या अनुच्छेदामुळे काय होतं, तर फक्त संसदेलाच असे काही विशिष्ट विषयांवरती कायदे करण्याचा अधिकार मिळतो, जे राज्य विधानमंडळाला मिळत नाही. ओके, थोडक्यात काय, तर मूलभूत हक्कांचे संरक्षण केवळ घोषणात्मक न राहता प्रत्यक्ष अंमलबजावणी योग्य करण्यासाठी अनुच्छेद 35 हा अस्तित्वात आलेला आहे. हा कलम, हा अनुच्छेद 35, आर्टिकल 35 अस्तित्वात आणलेला आहे. काय, तर मूलभूत हक्कांचे संरक्षण केवळ हे घोषणा करून नाही न राहता तर ते प्रत्यक्ष अंमलबजावणी योग्य करण्यासाठी अनुच्छेद 35 हा कलम अस्तित्वात आणलेला आहे. याची व्याख्या कशी घेता येईल? त्या अनुच्छेद 35नुसार अनुच्छेद 16(3), 32(3), 33 आणि 34 अंतर्गत येणारे जे बाबी आहेत, ज्या गोष्टी आहेत, त्या बाबींवरती फक्त संसद कायदा करू शकते. अनुच्छेद 35नुसार काय, तर जे कलम, जे आर्टिकल 16(3) आहेत, सबक्लॉज 3, 16 सबक्लॉज 3, 32 सबक्लॉज 3, नंतर मग कलम आर्टिकल 33 आणि आर्टिकल 34 ह्या कलमांअंतर्गत येणाऱ्या ज्या बाबी आहेत, ज्या गोष्टी आहेत, त्या बाबींवरती फक्त आणि फक्त संसदच कायदा करू शकते. मूलभूत हक्कांचे उल्लंघन झाल्यास शिक्षा, दंड ठरवणारे कायदे फक्त संसद करू शकते. जर एखाद्या नागरिकाचं किंवा भारतातील नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे जर उल्लंघन झाल्यास शिक्षा आणि दंड ठरवणारे कायदे फक्त संसद करू शकते, अशी तरतूद ह्या कलमामध्ये केलेली आहे. तसेच संविधान लागू होण्यापूर्वीचे काही कायदे वैध मानले जातील किंवा वैध मानले जातात. ओके, तर स्पष्टीकरण कसं करता येईल ह्या कलमाचं? सोप्या भाषेत अनुच्छेद 35 म्हणजे काय, तर फक्त मूलभूत हक्क नव्हे, मूलभूत हक्क तर फक्त हक्क नाहीत. अनुच्छेद 35 म्हणजे काय, तर फक्त हक्क नाही तर ते मूलभूत हक्क आहेत. त्यांची अंमलबजावणी, मर्यादा, संरक्षण आणि शिक्षा हे सर्व संसदेच्या हातात आहेत. काय आहेत? तर मूलभूत हक्कांची जी अंमलबजावणी आहे, मर्यादा, संरक्षण किंवा शिक्षा, जर मूलभूत हक्कांचं उल्लंघन झाल्यास शिक्षा, हे सर्व काही आहे संसदेच्या हातात आहे. राज्यांनी मनमानीने या क्षेत्रात कायदे करू नयेत म्हणून एकसंध राष्ट्रीय धोरण ठेवले आहे. काय होतं, तर राज्य जे आहेत त्या राज्यांनी आपली मनमानी करून या क्षेत्रामध्ये कायदे करू नयेत म्हणून हे एकसंध राष्ट्रीय धोरण ठेवलं आहे, म्हणून हे कलम अस्तित्वात आलेलं आहे. ओके, तर स्वरूप कसं आहे ह्या कलमाचं, ह्या आर्टिकलचं? तर सक्षमीकरण करणारी तरतूद आहे, इनेबलिंग प्रोव्हिजन्स आहेत. कसं आहे ह्याच्या कलमाचं स्वरूप? तर हे सक्षमीकरण करणारी अशी तरतूद आहे, ही केंद्रीकरणाकडे झुकणारी अशी तरतूद आहे, ही स्वरूप आहे या कलमाचं. अपवादात्मक संविधानिक कलम आहे हे. कसं आहे कलम? तर हे अपवादात्मक संविधानिक कलम आहे असं हा स्वरूप आहे. मूलभूत हक्कांना पूरक करणारे हे कलम आहे, ह्या प्रकारचं ह्या कलमाचं स्वरूप आहे. स्वतः हक्क देत नाहीत तर हे संसदेद्वारे कायदे करून, अंमलबजावणीसाठी कायदे करून हक्क दिले जातात. ओके, तर ह्या कलमाचं स्वरूप आहे. व्याप्ती कशी आहे ह्या कलमाची? तर अनुच्छेद 35 अंतर्गत संसद कायदे करू शकते. तर मूलभूत हक्कांची अंमलबजावणी करण्यासाठी अनुच्छेद 35 अंतर्गत संसद काय करू शकते? कायदे करू शकते. मूलभूत हक्कांवरील मर्यादा, मूलभूत हक्कांवरती मर्यादा अनुच्छेद 16(3) सार्वजनिक नोकरीत निवासी अटी, अनुच्छेद 33 सशस्त्र दलावरील हक्क मर्यादा, अनुच्छेद 34 मार्शल लॉ काळातील संरक्षण, ह्या मूलभूत हक्कांवरील मर्यादा घालण्याचं काम करू शकतं. ओके, तर अंमलबजावणी कशी आहे? अनुच्छेद 32(3) इतर न्यायालयांना रीट अधिकार आहेत. ओके, तर उल्लंघनाबाबत शिक्षा काय? तर मूलभूत हक्क भंगासाठी दंड किंवा शिक्षा होऊ शकते. ओके, पार्श्वभूमी काय आहे? तर भारत बरोबर संघराज्य असं आहे, पण मूलभूत हक्क बरोबर राष्ट्रीय स्वरूप, वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळे कायदे, म्हणून गोंधळ होऊ शकतो. म्हणून मूलभूत हक्कांबाबत एक समान केंद्रीय नियंत्रण असावं. इतिहास काय आहे? तर प्रेरणा कुठून घेतली? Government of India Act 1935, central powers, संविधान सभामध्ये हक्क आणि अंमलबजावणीचे एकत्रीकरण, डॉक्टर आंबेडकरांचा दृष्टिकोन, rights without remedies are meaningless.
जर आपल्याला राईट्स आर काय आहेत, जर रेमेडी नसेल तर हक्क हे मिनिंगलेस आहेत, हक्कांना काहीच अर्थ उरत नाही, असा हा आंबेडकरांचा दृष्टिकोन आहे. संबंधित संविधानिक कलमे कोणते आहेत? ह्या कलमाच्या संबंधित असलेले संविधानिक कलम कोणते आहेत? तर अनुच्छेद 13 कायद्याची वैधता, अनुच्छेद 16(3) निवासी अट, अनुच्छेद 32(3) रीट अधिकार दिला गेला, अनुच्छेद 33 सशस्त्र दल, अनुच्छेद 34 मार्शल लॉ, अनुच्छेद 245 संसद विधी अधिकार. तर हे आहेत या कलमाच्या संबंधित असलेले संविधानिक कलमे आहेत. संबंधित कायदे कोणते आहेत? Statutory laws, Army Act 1950, Air Force Act 1950, Navy Act 1957, CRPF, BSF Act, Representation of the People Act, Official Secret Act 1923, Contempt of Courts Act 1971. तर हे काही संबंधित कायदे आहेत या कलमाच्या संबंधित असलेले कायदे. उल्लंघन आणि शिक्षा. उल्लंघन झाल्यास काय शिक्षा होऊ शकते? उल्लंघन कशा प्रकारचे? तर संसद कायद्याविना राज्याने हस्तक्षेप, संसद कायद्याविना राज्याने हस्तक्षेप केल्यास हे उल्लंघन होऊ शकतं. मूलभूत हक्कभंग हे एक उल्लंघन होऊ शकतं. तर शिक्षा आणि उपाय काय आहेत? तर संसद ठरवेल ती शिक्षा, कायद्यानुसार कायदे तयार करून संसद शिक्षा ठरवू शकते. न्यायालयीन उपाय आर्टिकल 32 आणि 226नुसार याचिका दाखल करू शकतो आपण, रिट पिटिशन दाखल करू शकतो. कायदा रद्द होऊ शकतो आर्टिकल 13नुसार. कायदा किंवा कायद्याचे जे मूलभूत हक्कांना भंग करणारे जे कायदे असतील किंवा काही कायद्यातील काही भाग असेल तो आर्टिकल 13नुसार रद्द करता येईल. तर असे काही शिक्षा व उपाय ह्या कलमानुसार मिळतील. फायदे काय ह्या कलमाचे? तर एक समान राष्ट्रीय धोरण राखता येईल, मूलभूत हक्क प्रभावी होतील, संघराज्यीय संघर्ष कमी होतील, जे संघराज्य आहेत त्यांच्यामध्ये जे संघर्ष आहेत ते कमी होण्यास मदत होईल, संसदेला स्पष्ट अधिकार मिळतात. तर हे या काय कलमाचे फायदे आहेत. सुधारणा आणि आधुनिक अर्थ काय घेता येईल? तर संसद जबाबदार असली पाहिजे, मनमानी मर्यादा अमान्य केली पाहिजे, ज्युडिशियल रिव्ह्यू कायम असला पाहिजे. तर हा प्रकारचा सुधारणा आपण देऊ शकतो. महत्त्वाची न्यायालयीन प्रकरणे, Ram Sarup versus Union of India 1965मधला खटला आहे. यात प्रश्न असा होता की अनुच्छेद 33 अंतर्गत संसद हक्क मर्यादित करू शकते का? अनुच्छेद 33 अंतर्गत संसद हक्क मर्यादित करू शकते का? तर निर्णय दिलेला होय, अनुच्छेद 35 संसदेला अधिकार देतो.
तर अनुच्छेद 33 अंतर्गत संसद हक्क मर्यादित करू शकते, असा हक्क अनुच्छेद 35 संसदेला देतो. OS Kuttilingan Achuthan Nair versus Union of India, CRPF कर्मचारी संघटना स्वतंत्र आहे का? तर निर्णय दिला नाही, संसद कायदा वैध. संसदेने जो कायदा दिला तो वैध आहे, म्हणून CRPF कर्मचारी संघटना स्वतंत्र नाही. Prithipal Singh versus Union of India 1982मधला खटला आहे. या खटल्यात असा निर्णय दिला आहे की संसदेला अधिकार आहेत पण न्यायसंगत प्रक्रिया आवश्यक आहे. संसदेला अधिकार आहेत पण ते कसं असावेत? ते न्यायसंगत प्रक्रिया आवश्यक आहे असावी. R Viswan versus Union of India 1983मधला हा खटला आहे. या खटल्यात असा निर्णय दिला की अनुच्छेद 35 बरोबर सक्षमीकरण होय, हक्क नष्ट करण्याचा परवाना नाही. कसं दिलेलं आहे? तर अनुच्छेद 35नुसार सक्षमीकरण करणं व्हावं पण एखाद्याचा हक्क नष्ट करण्याचा परवाना नाही. ओके. तर मर्यादा व टीका काय आहेत ह्या कलमावर? तर मर्यादा, केंद्राकडे जास्त अधिकार आहेत, राज्य स्वायत्ततेवर परिणाम, गैरवापराची शक्यता होऊ शकते. तर अशा मर्यादा आणि टीका आपण करू शकतो. समीक्षा काय करता येईल ह्या कलमाची? तर सकारात्मक बाजू काय घेता येईल आपल्याला? मूलभूत हक्क अंमलात येतात, कायदेशीर स्पष्टता, राष्ट्रीय एकात्मकता वाढते, हे या कलमाचे सकारात्मक बाजू आहे. तर नकारात्मक बाजू काय मांडता येईल आपल्याला? तर संघराज्यीय तणाव होऊ शकतो, संसदीय बहुमताचा गैरवापर होऊ शकतो. तर हे या कलमाचे नकारात्मक बाजू आपल्याला मांडता येतील. संतुलित दृष्टिकोन काय ठेवता येईल या कलमाबद्दल? तर अनुच्छेद 35 आवश्यक आहे पण न्यायालयीन नियंत्रणाखाली. काय संतुलन ठेवू शकतो आपण की अनुच्छेद 35 आवश्यक आहे पण ते कसं असावं? ते न्यायालयाचं त्यावरती नियंत्रण असावं, ते न्यायालयीन नियंत्रणाखाली हे अनुच्छेद 35 असावं. अनुच्छेद 33, 34, 35 यांचा परस्पर संबंध कसा आहे? तर अनुच्छेद 33 हे हक्क मर्यादा करतं, अनुच्छेद 34 संरक्षण देतं, तर अनुच्छेद 35 हे कायदे करण्याचा अधिकार देते. ओके. तर महत्त्वाची वाक्य काय आहेत ह्या आर्टिकलबद्दल? Article 35 is a machinery provision. Article 35 काय आहे? Article 35 is a machinery provision. It empowers Parliament to give teeth to fundamental rights. काय म्हणतात? It empowers Parliament to give teeth to fundamental rights. Centralisation of constitutional uniformity, हे ह्या कलमाची महत्त्वाची वाक्य आहेत. तर निष्कर्ष काय काढता येईल आपल्याला ह्या कलमाचा घेता येईल की अनुच्छेद 35 हा मूलभूत हक्कांचा अंमलबजावणीचा इंजिन आहे.
काय आहे अनुच्छेद 35? आर्टिकल 35 हा मूलभूत हक्कांचा अंमलबजावणीचा इंजिन आहे. तो हक्क, मर्यादा आणि शिक्षा यांमध्ये घटनात्मक समतोल साधतो. हे आर्टिकल 35 काय करतं? तर हक्क, मर्यादा आणि शिक्षा यांमध्ये घटनात्मक समतोल साधण्याचा प्रयत्न करतो किंवा समतोल साधतो. तर आज आपण पाहिलं की अनुच्छेद 35, आर्टिकल 35, भारतीय संविधानातील आर्टिकल 35 या कलमाचा आपण सविस्तर माहिती मिळवलेली आहे. ह्या कलमातील ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदींचा आज आपण अभ्यास केलेला आहे, त्या तरतुदी समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या अनुच्छेद 35, आर्टिकल 35 व्यवस्थित समजून घेण्यासाठी, नीट समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही वारंवार पहा, जेणेकरून ह्या कलमाचं तुम्हाला चांगलं ज्ञान होईल, चांगली समज येईल आणि चांगल्या प्रकारे समजून घेता येईल. असेच कायदेविषयक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आपल्या प्रियजनांना, मित्रांना हे कायदेविषयक व्हिडिओ त्यांना फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांचंही कायदेविषयक ज्ञान वाढेल, त्यांनाही कायदेविषयक माहिती मिळेल. ओके, तर असंच आमच्या चॅनलला फॉलो करा. आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.